अस्सलाम वालेकुम, Maza Maharashtra न्यूज़ लाइव में आप सभी का स्वागत है। मेरे दोस्तों, आज हम मुदखेड़ के गैबी पीर बाबा के दरगाह पे आए वाले। यहाँ पर हर्ष उल्लास के साथ संदल बनाया जाता है, इस साल भी बनाया गया और यहाँ के मतदार संघ के लोकप्रिय आमदार श्रीजया चव्हाण जो आज यहाँ पर हाज़िरी दिए हैं और उनसे जानते हैं कि दरगाह के वास्ते उनके वालिद साहब भी काफ़ी दरगाह में आते हैं और उन संदल में आते, कंधार का हो या नांदेड़ के हर दरगाह पे, तो ये सिलसिला हमेशा चलते आया। आज हमारे साथ में आमदार है जो इससे पहले भी हमने कई दफ़ा उनकी मुलाकात ली है और सभी समाज को लेके चलने का काम इनके घर परिवार से होते हैं। आज आप हमारे साथ आमदार, इनसे जानते हैं श्रीजया चव्हाण से इनका क्या कहना है। ताई, आज संदलला आपण आले।
सर्वांना सर्वात प्रथम संदलचे सर्वांना मनापासून शुभेच्छा देते. आज इकडे दर्गेला आलो आम्ही, त्या देवाकडनं आणि वरच्याकडनं एवढीच प्रार्थना केली आहे की मुदखेड शहर असेल, अर्धापूर असेल किंवा भोकर असेल, मतदारसंघातल्या सर्व लोकांचे, शेतकरींचे, तरुणांचे, महिलांचे, सगळ्यांची रक्षा करावं, देवानी सगळ्यांचं भलं करावं अशीच देवाकडे चरणी प्रार्थना केली. आणि आता जे अतिवृष्टी झाली त्यातून सुद्धा शेतकऱ्यांना ताकद द्यावं देवानी, एवढी प्रार्थना केलेली आहे.
ताई, दर्गेला आपल्या वडिलांनी सुद्धा एक 20 लाखांचा मी त्यांच्याशी विचारलं होतं की एक 20 लाख रुपये निधी दिले ते, परंतु ते निधी परत गेली. तर यांचं असं म्हणणं आहे की मुतवलीचा की ताई जर आता आमदार झालेली आहे, आता अपेक्षा आहेत की आपण काय निधी देऊन ह्या दर्गाच्या काही.
नक्कीच वारंवार साहेबसुद्धा ह्या दर्गेला आलेले आहेत, भाभीजीसुद्धा या दर्गेला आलेली आहेत आणि येताना दर्ग्याच्या मुख्यद्वारावर भाभीजींचा बोर्ड एक आहे, त्या काळी भाभीजींनी रस्त्यासाठी निधी दिलेली. आणि नक्कीच ह्या कुटुंबाची परंपरा आहे की कुठलंही देवस्थान हो, त्यांची काम करणं त्यांचे आमचं कर्तव्य आम्ही समजतो. तर नक्की आम्ही सुद्धा ह्या दर्गेला जे निधी लागतील नक्की प्रयत्न करू पोचवायला.
चव्हाण साहेब आता सध्या नाही. अनेक लोकांचं असं होतं की दरवर्षी येत होते, तर असं काय अचानक आले
चव्हाण साहेबांनी प्रतिनिधी पाठवलेली आहे.
पुढील?
नक्कीच जे काय प्रश्न असतील, प्रॉब्लेम असतील, लवकरात लवकर सोडूया.
कॉलेज शिक्षणासोबतच करा नोकरीची तयारी. MSCIT ला प्रवेश घ्या आणि व्हा जॉब रेडी. MSCIT आंतरराष्ट्रीय दर्जा.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.